नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे वास्तुशास्त्र. गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्राविषयीच व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा व्हिडिओ आहे वास्तुशास्त्राचाच आहे. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर भारतीय वास्तुशास्त्राचे काही महत्त्वाचे पायाभूत नियम आहेत. म्हणजे आपण जी वास्तू बांधताना, म्हणजे घराची असो, ऑफिस, आपला बिझनेस, कोणतीही वास्तू असो, ती बांधण्यासाठी आपल्याला काही नियम माहिती पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला समोर जाऊन अडचणी येणार नाहीत. तर त्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे महत्त्वाचा नियम आहे की प्लॉटचा आकार आहे जो आहे तो अनियमित नाही नसावा, तो चौकोनी काटकोनात असावा. लांबी रुंदी प्रमाण 1:1 किंवा 2:1 पर्यंत असावे. अनियमित आकार असल्यास तो आपण नियमित करायचा आहे, म्हणजे अनियमित आकार जो आहे तो बाहेर सोडून द्यायचा आहे आणि आकार तो नियमित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे निवासी अगर अनिवासी वास्तूसाठी जमीन किंवा भूखंड जर आपण निवडत असू तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध असावी. त्याचप्रमाणे भूखंडाचा नैसर्गिक उतार दक्षिणेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून पूर्वेकडे किंवा मुख्यतः ईशान्येकडे असावा आणि नसल्यास तो बांधकाम सुरू करायच्या अगोदर तसा करून घ्यायचा आहे. जो उतार असतो आपल्या घराच्या प्लॉटचा किंवा आपल्या जे व्यवसायाची फॅक्टरी असेल काय असेल त्याचा जो उतार आहे तो दक्षिणेकडून उत्तर दक्षिण, दक्षिण पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे आणि मुख्यतः ईशान्येकडे असावा, म्हणजे योग्य राहील. त्याचप्रमाणे नियोजित भूखंड म्हणजे आपला जो प्लॉट आहे त्याच्या बाहेरचा परिसर दक्षिण पश्चिम उंच व उत्तर पूर्व हा उताराचा असावा आणि तसा जर नसेल तर किमान सपाट तरी असावा. आपल्याला जेव्हा बांधकाम सुरू करायचे आहे त्याच्या अगोदर प्लॉटच्या ईशान्येपासून अर्ध्या उत्तरेपर्यंत अगर अर्ध्या पूर्वपर्यंत विहीर अगर ट्यूबवेल घेऊन तिचेच पाणी शक्यतो बांधकामास आपण वापरावे. विहीर किंवा बोर आपण दुसरीकडून पाणी घेऊन घराचे बांधकाम शक्यतो करू नये. त्याचप्रमाणे बांधकाम सुरू करण्याच्या अगोदर दक्षिण व पश्चिमेची कंपाऊंड भिंत जी आहे ती बांधकामात काटकोनात बांधावी, चारी बाजूने कंपाऊंड बांधू नये. त्याचप्रमाणे बांधकाम शुभ मुहूर्तावर, शुभवार, शुभतिथी, शुक्ल पक्ष, शुभ मासात आणि ईशान्येस भूमिपूजन करून नंतर खोदकाम आपण चालू केलं पाहिजे. या सर्व गोष्टी आपण बघूनच आपलं बांधकाम चालू करायचं आहे. त्याचप्रमाणे मुख्य वास्तू प्लॉटचे मुख्य वास्तू जी आहे ती आपल्या प्लॉटच्या नैऋत्य भागात असली पाहिजे. अशा दृष्टीने आखणी आपण आर्किटेक्टकडून करून घ्यायला हरकत नाही. दक्षिण पश्चिमेस 3 ते 10 फूट तरी जागा आपण सोडून उत्तर पूर्वेस जास्तीत जास्त मोकळी जागा सोडावी व ती पश्चिम दक्षिणेपेक्षा जास्त असावी, असा वास्तुशास्त्राचा नियम आहे. त्याचप्रमाणे आता प्लॉटचं खोदकाम करताना आपल्याला ईशान्य ते वायव्य आणि ईशान्य ते आग्नेय, वायव्य ते नैऋत्य आणि आग्नेय ते नैऋत्य असे करावे. पण बांधकाम मात्र याच उलट पद्धतीने करायचं आहे. म्हणजे आपण ईशान्य ते आग्नेय, वायव्य ते नैऋत्य, आग्नेय ते नैऋत्य असे खोदकाम करणार आहे. तोच उलटा क्रम आपण बांधकामाला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ईशान्यमुखी, पूर्वाभिमुख, उत्तराभिमुख वास्तूंची प्लिंथ जी आहे ती समोरच्या रस्त्यापेक्षा उंचावर नसावी व नैऋत्य, दक्षिण, पश्चिम अभिमुख वास्तूची जी प्लिंथ आहे ती रस्त्याच्या कमी उंचावर असावी. आता आपल्या वास्तूच्या आजूबाजूला जी आपण झाडे लावतो, तर जी मोठी झाडे आहेत ती उत्तर पूर्वेस न लावता ती दक्षिण पश्चिमेस आपण लावायची आहे. घराच्या आजूबाजूस आपण जी झाडे लावतो ती काय करायची आहे, मोठी जी झाडं आहेत ती दक्षिण पश्चिमेस लावायची आहे. वास्तूचा सूर्य त्रिकोण हलका व चंद्र त्रिकोण जड राहील असा वापर त्या दृष्टीने आपण बांधकाम करायचे आहे. नैऋत्य बाजूस सर्व जड व ईशान्य बाजूस सर्व हलकी असावी. भूखंडाचा सूर्य त्रिकोण हा चंद्र त्रिकोणापेक्षा हलका असावा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूचा ईशान्येचा भूभाग जो आहे तो स्वच्छ, अतिसकल आणि कचरा व इतर जड वस्तूशिवाय असावा. म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण कचरा, जड वस्तू ठेवू नाही, म्हणजे त्याची व्यवस्थाही आपण त्या बाजूला करू नये. आता ओव्हरहेड म्हणजे पाण्याची टाकी. आपण जी घरावर पाण्याची टाकी लावतो ती केव्हाही पूर्व उत्तरेस नको, तर ती नैऋत्य अगर नैऋत्येपासून दक्षिण अर्ध्यापर्यंत अगर पश्चिम अर्ध्यापर्यंत असावी. जी वरती आपल्याला स्लॅबवर जी टाकी बसवायची आहे तिची दिशा अशी असावी. आता आपल्याला आपल्या वास्तूसाठी बोर किंवा विहीर, भूगर्भ म्हणजेच आपण जो हौद बनवतो पाणी साठवण्यासाठी, तर हा केव्हाही आपल्याला दक्षिण, पश्चिम, आग्नेय किंवा वायव्य भागात असू नये. तो आपल्याला धोकादायक किंवा नुकसानदायक असतो. आपल्या वास्तूला उत्तर किंवा पूर्वेस जास्तीत जास्त खिडक्या, बाल्कनी किंवा दारे असली तरी हरकत नाही, ते योग्यच राहील. परंतु पश्चिम दक्षिणेत कमीत कमी दारे आणि खिडक्या असावी. त्याचा आकार, उंची थोडीही कमी नसावी. बाल्कनी शक्यतो असूच नये दक्षिण भागात.
त्यानंतर येतो आपल्या जिन्याचा टेरेसवरचा भाग, म्हणजे आपण जिना चढून गेल्यानंतर टेरेसवर जो आपला भाग येतो तो नैऋत्यशिवाय इतर पश्चिम दक्षिण भागात असेल तर त्यापेक्षा थोडंसं नैऋत्येस लावून नैऋत्य बाजूस जर आपण टावर घेतलं तर केव्हाही आपल्यास शुभदायक राहील. त्याचप्रमाणे वास्तूचे जे आपले संडास आहे ते ईशान्य, नैऋत्य किंवा मग ईशान्य किंवा नैऋत्य याच ठिकाणी असणे धोक्याचे असते. ते पूर्व उत्तरेस अयोग्य आहे. योग्य जागा आहे ती आपल्या संडासची योग्य जागा आहे वायव्य पश्चिम भाग, दक्षिण मध्य व पश्चिम मध्य किंवा मग आग्नेयसुद्धा चालते. वास्तूच्या अगर खोलीच्या कोणत्याही कोपऱ्यात आपल्याला संडास बांधायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूचं स्वयंपाकघर जे आहे ते आग्नेय दिशेत असावं आणि ते पूर्वाभिमुख, म्हणजे आपण जी गृहिणी आहे, आपल्या घरातली जी गृहिणी आहे तिचं स्वयंपाक करताना तिचं जे तोंड आहे ते पूर्वाभिमुख आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या वास्तूची रचना असली पाहिजे. त्याचप्रमाणे स्नानगृह जे बाथरूम जे आहे ते पूर्व मध्य म्हणजे उत्तर मध्य भागात असावे. त्याचप्रमाणे शयनगृह म्हणजे आपली झोपण्याची जी खोली आहे ती आपल्याला आग्नेय किंवा ईशान्येस चालू शकते. त्याचप्रमाणे आपण जी वास्तूची रचना करतो म्हणजे तो नकाशा आराखडा तयार करतो तर त्या करताना कुठल्याही दिशेत म्हणजे वाढ करू नये किंवा मग कोणताही भाग कट करू नये. मी हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. त्याचप्रमाणे सांडपाण्याचा निचरा वास्तूच्या पूर्व मध्य अगर उत्तर मध्यमधून व्हावा, शक्यतो घन क्षेत्रातून झालेला चांगलाच राहील, ईशान्येकडून तो व्हायला नको. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात शेड अगर कुठलेही जड बांधकाम नको. वास्तूच्या पूर्व भागात उत्तर अगर ईशान्य भागात बैठकीची खोली असेल तर चर्चा समाधानकारक होऊन योग्य निर्णय होतात आणि समाधानकारक प्रगती ही आपल्या कुटुंबाची होत असते. आपल्या प्लॉटचे जे गेट आहे व वास्तूचा जो प्रवेशद्वार आहे तो घन भागात ठेवला पाहिजे, ऋण भागात ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूला तळघर असू नये. आता बऱ्याच ठिकाणी सामान ठेवण्यासाठी, गाडी पार्किंगसाठी तळघर असते, परंतु आपल्या घराला, आपल्या वास्तूला तळघर असू नये. किंवा जे आपलं शेड असतं बाहेर ते आपल्या घरापासून थोडंसं अंतरावर पाहिजे, जवळ असू नये. वास्तू पूर्ण झाल्यानंतर 3 महिन्यापेक्षा जास्त दिवस ती बंद ठेवू नये.
लगेच वास्तुशांती करून आपण आपल्या घरामध्ये राहायला जायचं आहे. वास्तूच्या बांधकामाच्या वेळी चौकटी बसवताना योग्य मुहूर्त बघून चौकटीची पूजा करून मगच चौकट आपल्याला बसवायची आहे. त्याचप्रमाणे देवघर केव्हाही नैऋत्य दिशेस असू नये, दक्षिण पश्चिम भिंतीला लागून असू नये, ते ईशान्य अगर पूर्व उत्तर दिशांना लागून असावे. देवघरासाठी नियम आहे. पश्चिम दक्षिणेस शक्यतो देवघर ठेवू नये. दोन वास्तूंची सामायिक भिंत असू नये. दुसऱ्या वास्तूतील दोष आपल्याकडे प्रवाहित होत असतात. वास्तूवरून वर्षातून एकदा तरी दही भात उतारा किंवा मग नारळ उतारा दर अमावस्येला केला तर अतिउत्तम असतं. म्हणजे वर्षातून एका अमावस्येला आपण आपल्या घराहून नारळाचा किंवा दही भाताचा उतारा करणं आवश्यक आहे. आपल्या घराची जर काही पडझड झाली असेल, भेगा पडल्या असेल तर त्या त्वरित दुरुस्त करून घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे वास्तू बांधकामासाठी जरुरी वस्तूची साठवण ही नैऋत्य, पश्चिम, दक्षिण दिशेच्या भिंतीला लागून ठेवायची आहे. इतर कोणत्याही दिशेला आपण सामान आणून ठेवायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्या प्लॉटचा उतार जर उलटा असेल तर पुढील कंपाऊंडची भिंत जी आहे ती जाड आणि थोडीशी उंच घेतली तर त्या उताराचा जो दोष आहे तो काय होतो, त्याचा प्रभाव कमी होतो. तर ह्या होत्या काही वास्तू टिप्स म्हणजे प्लॉट संबंधी टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.